गोळीच घातली पाहिजे त्याला दिसले दिसल्या. गाऊन कोणी शोधून काढला तो माणूस एक सापडला. तो कोणी शोधला काय तो गाऊन? सासूलाही गाऊन, सुनालाही गाऊन. आणि सासू झाडाला पाणी घालीत होती आणि पोर कामावरून आलो, तिला डोळे दाखवून म्हणतो ओळख बघू. तिनं कान पटावला. काय झालं, हे सरकार कायदा हे सगळं बायांच्या बाजूने गेलं ना महाराज. नको त्याला मार्केट आलो, बाया जमूनच देईना असं काय. आपण घरात काही बोललं की ती म्हणते दावा लावीन. अरे काय दावा लावीन मी तू काय, आम्ही म्हणजे बावळटच ठरलोय हो. आणि आमच्यावर अन्याय झाला. काय अन्याय तुमच्यावर? आज वाघासारखी गडी पण बिबटे करून टाकले तुम्ही, आहे का काय लोकांचे? आणि आमच्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला डोंबलं, बायकोला बोलायचे दिवसच नाही राहिले मला. ते काय आणि काय झालंय, काय झालंय, बुद्धी झाली कमी आणि अधिकार झाला, त्याच्यामुळे बावळ्याचा बाजार झाला सगळा. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केलेत लग्नात. चोर आले कुत्र भुकानं, कुत्र्याने झोपून घेतलं. गाढव कुत्र्याला म्हणलं भूक, कुत्र म्हणलं इंटरेस्ट नाही. हा नालायक मला कधी ताजी भाकर घालीत नाही, माझ्या सुपडा साफ होऊ दे म्हणला, मी झोपून घेणार. गाढव म्हणलं मी भुकन, तो म्हणलं तुला लई किडा आहे तर भूक. गाढव भुकलं, चोर गेले पळून, पण मालकाची झोप मोडली, ते दांडकच घेऊन आलं. असं रेटावलं गाढव, बरगडच मोडल्या गाढवाच्या. मग कुत्रं डोकून पाहायचं, बरं चाललंय म्हणला, बरं चाललंय. मग कुत्रं त्याला म्हणलं जय हरी, तो म्हणला बरगडीत नाही राहिली तर काय जय हरी.